नमस्कार सर्वांना, श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे एकादशी आणि एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आज म्हणजे उद्या आमच्या इथं पालखी येणार आहे तुकाराम महाराजाची, त्यामुळे आज आणि उद्या आराध्याला सुट्टी आहे शाळेला. आणि गेल्या वर्षी मी पालखीचाही व्हिडिओ शूट केला होता, तर बघू उद्याही मी जमलं तर शूट करेन. तर मग सुट्टी आहे त्यामुळं मुलांना छान अशी काय केलं आहे पण आज
पावभाजी.
मस्त अशी पावभाजी केलेली आहे आम्ही आणि एकदम शॉर्ट रेसिपी शेअर केली मी तुमच्याशी. झटपट पावभाजी होते, तर माझी पद्धत मी तुमच्याशी शेअर केली. तर इथं पावभाजीची तयारी करते मी आता. तर माझी मैत्रीण आली होती, तर मग आमचा मस्त टी ब्रेक चालला होता आणि मस्त चहा घेतला आणि मग पावभाजीला निवांत सुरुवात केली. सुट्टी असल्यामुळे थोडंसं निवांतच काही बनवायचं असेल तर बनवते मी. तर इथं माझं सगळं काम वगैरे आवरलं होतं, म्हणजे आपले घरातले सगळं फरशी पुसणे किंवा भांडी, कपडे, देवपूजा, नाश्ता आणि ही दुपारी निवांत मी पावभाजी करायला घेतली होती. म्हणलं तुमच्याशी पण शेअर करूया आपण की मी पावभाजी कशी करते. आणि व्हिडिओ पण कन्सिस्टन्सी ठेवत नाही आहे मी, तर तेही मी प्रयत्न करते की म्हणजे कंटिन्युअसली व्हिडिओ मी टाकत जाईल. तर मी 7 ते 8 बटाटे घेतलेत आणि बटाट्याचे साल काढून घेतलेत आणि एकदम बारीक कट करून घेते, जेणेकरून सगळं भाज्या मॅश करताना बटाटाही छान मॅश व्हावं त्यामुळं. तर सगळी कटिंगची प्रोसेस मी आधी करून घेते. कोणतेही म्हणजे भाजी चपाती करायची असो किंवा काही असं नवीन पदार्थ करायचा असेल तर सगळं कट करून घेते आधी मी भाज्या वगैरे आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करते. तर असं केल्याने पसाराही कमी होतो आणि कामही झटपट होतात. तर इथं मी सगळे बटाटे आधी कट करून घेते, मग ढोबळी मिरची, वाटाणा हे सगळं मिक्स करून कुकरला लावलं आणि फ्लावर पण थोडाच होता तोही टाकला. तर असं शिजवून घेतला मी आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे माझी पावभाजीची.
सगळ्या भाज्या.
तर सगळ्या भाज्या एकदम कुकरला शिजवून घ्यायच्या आणि कांदा, टमॅटो, मोठे 2 कांदे, मोठे 2 टमॅटो आणि अद्रक लसूण हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. मुलांची शाळा वगैरे असेल तर आपण झटपट कामं होतात, पण शाळा नसेल तर आपलं दिवसभर चालू असतं. सकाळी नाश्ता, मग घर आवरणे, मग परतून स्वयंपाक, तर हे असं दिवसभर चालू असतं. पण ठीक आहे, कधीतरी चेंज म्हणून मग मुलांनाही वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. आपण जर स्वयंपाक बनवता बनवताच अशी क्लिनिंग करून घेतली थोडीफार तर परत एकदम पसारा होत नाही. आणि एकदम पसारा, खूप पसारा झाला तर तो आवरायलाही 10-15 मिनटं लागतात. त्यामुळे म्हणजे स्वयंपाक करता करताच थोडंफार आवरून घेते मी. आणि माझं किचन काउंटर पण खूप छोटं आहे, त्यामुळे जेव्हाच्या तेव्हा पसारा आवरला तर बरं पडतं.
तर आता ह्या भाज्या सगळ्या शिजल्या आहेत माझ्या, बटाटा, फ्लावर, वाटाणा आणि ढोबळी मिरची वगैरे सगळं मी एकत्रच शिजायला घातलं होतं, ते सगळं छान शिजलं आहे. आणि आता त्यातलं पाणी मी एका साईडला म्हणजे एका पातेल्यात काढून घेते, जेणेकरून ह्या सगळ्या भाज्या मिक्स करायला म्हणजे छान मॅश करायला पटकन मॅश होतील. आणि परत ते पाणी त्यात ओतणार आहे. पण पाण्यासकट जर मॅश करायला गेलं तर भाज्या पटकन मॅश होत नाहीत, त्यामुळं मग मी आधी पाणी काढून घेतलं आणि मग छान अशी भाजी मॅश करून घेतल्या. तर माझ्याकडं काही मॅशर वगैरे नाही, त्यामुळं मग जी छोटी रवी असते त्यानेच सगळं छान मॅश करून घेते. आणि जेवढं छान मॅश करतो आपण तेवढी छान पावभाजी होते. कोणी कोणी यात बीट पण टाकतं, तर बीट टाकल्याने कलर तर छान येतो पण त्याची टेस्ट वेगळीच लागते, त्यामुळं मी बीट टाकायचं शक्यतो टाळतेच. एकदा दोनदा टाकून पाहिलं मी, पण टेस्ट थोडी वेगळीच अशी उग्र उग्र टेस्ट लागते. बीट कसं टेस्ट नसते बीटाला तसं ते लागतं, त्यामुळे मग बीट टाकत नाही मी. कलरला फक्त बेडगी मिरची पावडर, ती पण घरी बनवलेली बेडगी मिरची पावडर आहे माझ्याकडे, तर ती यूज करते मी. जी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी प्युरी बनवून घेतली आहे तर त्यात 2 ते 3 मोठे कांदे, 2 टोमॅटो आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचभर आलं असं छान एकदम बारीक अशी प्युरी करून घेतली. आणि 2 ते 3 पळ्या आता ह्यात तेल टाकणार आहे. पातेलं छान गरम होऊ दिलं आणि मग तेल टाकलं. प्युरी तेलात टाकताना पण मी व्हिडिओ शूट करायला म्हणजे टाकला होता, व्हिडिओ शूट करत होते, पण व्हिडिओ चालूच नाही झाला आणि मला वाटलं की व्हिडिओ चालूच आहे, तर त्यामुळं ते एक क्लिप घ्यायची राहिली की तेलात प्युरी टाकताना वगैरे. तर ही तेलात प्युरी फक्त टाकली मी, मसाले वगैरे अजून टाकले नाही. तर यात मी आता मसाले टाकून घेते. तर सगळ्यात आधी मी हळद आणि बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, तर बेडगी मिरची पावडर पण 2 चमचे, लाल तिखट 2 चमचे आणि पावभाजी मसाला पण तेलात टाकते. तर अर्धा पावभाजी मसाला मी तेलात टाकला आणि अर्धा पावभाजी मसाला मी वरतून सगळ्या भाज्या वगैरे टाकल्यावर मग अजून अर्धा पावभाजी मसाला टाकला, तर त्याने टेस्ट खूप छान येते.
आता यात ज्या मॅश केलेल्या भाज्या होत्या तर त्या सगळ्या मी यात ओतून घेतल्या आणि वरून पावभाजी मसाला टाकला आणि चवीपुरतं मीठ टाकलं. तर अशी साधी सोपी रेसिपी केली मी. 5-10 मिनटं छान उकळी घेतली एक पावभाजीला आणि मग आता इथं पाव मस्त बटरमध्ये हे करून घेतले, भाजून घेतले आणि इथं सर्व करतो आहे आता पावभाजी. तर या सगळेजण पावभाजी खायला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.